पुण्यामधले प्रतिनिधी ज्ञानेश्वर सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, आज जेव्हा अर्थसंकल्प मांडला जाणार आहे तेव्हा अर्थातच पुण्यामधल्या सगळ्या नागरिकांच्या, पुणेकरांच्या या अर्थसंकल्पाबद्दल काय अपेक्षा असणार आहेत, कोणते असे प्रमुख मुद्दे असणार आहेत ज्यांच्याकडे पुणेकरांचं विशेष लक्ष असेल?
बरोबर, आज अर्थसंकल्पाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. वेगवेगळे वर्ग आहेत, ज्या वेगवेगळ्या वर्गातल्या लोकांच्या वेगवेगळ्या अपेक्षा आहेत. तरुणांसमोरचे जे प्रश्न आहेत रोजगाराच्या संदर्भानं, रोजगारांच्या संदर्भानं काही वेगळ्या तरतुदी, काही वेगळ्या घोषणा आज होतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण रोजगार कमी आहे, बेरोजगारांची संख्या जास्त असताना सगळ्यांना अपेक्षा आहे ती म्हणजे रोजगाराच्या संदर्भानं काही वेगळी योजना सरकारकडून आज जाहीर केली जाते का, अर्थसंकल्पात यासाठी काही वेगळी तरतूद केली जाते का. ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी म्हणून ज्या वेगवेगळ्या योजना आहेत सरकारकडून आतापर्यंत राबवल्या जात आहेत, पण अर्थात रेल्वेमध्ये तिकिटात सूट मिळेल किंवा राहण्यासाठी आणि त्यासोबतच पेन्शन म्हणून काही वाढीव रक्कम मिळते का, अशा ज्येष्ठ नागरिकांच्या अपेक्षा आहेत. त्याच्यासाठी अर्थसंकल्पात आज काही तरतूद होते का हे पाहावं लागेल. एकूणच जे टॅक्सेस स्लॅब आहेत त्यामध्ये काही वेगळा बदल होऊन सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देण्याच्यासाठी म्हणून काही प्रयत्न होतोय का हेही पाहणं, त्याच्यासाठी काही अर्थसंकल्पामध्ये तरतूद होते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यासोबत पेट्रोलियम पदार्थांना GST कर लागू होतो का हेही पाहावं लागेल. त्याच्यासाठी काही आज एखादी योजना जाहीर केली जाते का किंवा GST मध्ये त्याचा समावेश होतोय का हे आज अर्थसंकल्पामधून पाहणं महत्त्वाचं असणार आहे. इलेक्ट्रॉनिक ज्या वस्तू आहेत त्यात काही वस्तू स्वस्त होतील अशी देखील अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांना आहे, कारण इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा वापर वाढल्याचा आपण पाहतो. या सगळ्या गोष्टींवरती बोलत असताना पर्यटन असेल किंवा त्यासोबतच पर्यावरण असेल, या सगळ्या संबंधानं काही महत्त्वाचे बदल आणि नव्या घोषणा अर्थसंकल्पाच्या माध्यमातून केल्या जातात का, जेणेकरून पर्यटनाचा विषय असेल किंवा पर्यावरणाचा विषय असेल याला चालना मिळेल, गती मिळेल आणि या संदर्भानं काय नेमकी तरतूद केली जाते हे आज या अर्थसंकल्पातून आपल्याला पाहायला मिळणार आहे.